पात चिरणार आहे. तर कांद्याची पात चिरून घेते मी बारीक. मस्त अशी कांद्याची पात ते छान कांद्याची पात चिरते मस्त. हा चुप बस ना बाळा. मस्त अशी कांद्याची पात चिरून घेते छानपैकी. Welcome welcome welcome. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज मस्त अशी कांद्याची पात चिरून घेते छान. मस्त अशी कांद्याची पात चिरून घेते. कांद्याची पात भाजी, कांद्याच्या पातीची भाजी पण छान होते. कांद्याची पात खूप छान आहे आणि मस्त अशी कवळी लसलस भाजी आहे कांद्याची पात. खरंच ही भाजी पण खायला खूप छान लागते कांद्याच्या पातीची. आणि कांद्याच्या पातीचं खूप खूप असं कांद्याची पात पोळीसोबत खायला पण खूप छान लागते आणि अशी खाल्ली तरी पण छान लागते. खरंच खूप छान असते ही कांद्याची पात. जेवणासोबत खान तुम्हाला खरंच खूप आवडेल ही भाजी. जेवणासोबत तर लई छान लागते कांद्याच्या पात, मस्त अशी लागते. तर मी मस्त अशी कांद्याची पात चिरून घेते छान. तर ही पात, या पाती नाही का मसाल्यामध्ये पण खूप छान लागते. ही पात चिरायची मस्त अशी बारीक बारीक चिरायची, एकसारखी अशी जोडून घ्यायची आणि मस्त अशी वाळू घालायची. खरंच वाळू घातली ना की मसाल्यामध्ये टाकायला खूप छान असते ही भाजी. म्हणजे याचा मसाला खूप छान होतो. मसाला म्हणजे आपल्याला घरात घरगुती मसाला तयार करायचा असला ना तर ही कांद्याची पात काय करायची, वाळू घालायची मस्त अशी आणि मस्त वाळू घालायची आणि याचा मसाल्यामध्ये टाकण्यासाठी खूप छान उपयोग होतो आणि मसाला पण खूप छान टेस्ट येते मसाल्याला या कांद्याच्या पातीने. तर खूप छान लागते आणि कांद्याची भाजी पण खूप छान लागते. कांद्याचे खूप सारे उपयोग असतात, खूप उपयोग असतो कांद्याचा पण. तर ही भाजी मी वाळवण्यासाठी चिरून घेत आहे. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome welcome. तर मी आज खरंच खूप खूप खुश आहे. मी आज खरंच खूप खुश आहे. माझ्या चॅनलवरती 1000 सबस्क्राईब कंप्लीट झाले आहेत म्हणून मी आज खरंच खूप खुश आहे. मी 1000 सबस्क्राईब पूर्ण व्हायला खूप दिवसाची वाट बघितली होती आणि माझे आज 1000 सबस्क्राईब कंप्लीट झाले आहेत. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीचं खरंच मी खूप मनापासून आभार मानते की माझ्या यूट्यूब फॅमिलीने मला इथपर्यंत सपोर्ट केला आणि माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब 1000 कंप्लीट झाले आहेत. खरंच मी खूप खुश आहे. तर मी खरंच यूट्यूब फॅमिलीने मला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला त्यांचं मी खरंच मनापासून आभार मानते. असा चॅनलवरती सपोर्ट असू द्या House wife Marathi या चॅनलवरती. तर माझे 1000 सबस्क्राईब कंप्लीट झाले आहेत. मी एक एक सबस्क्राईबची वाट बघत होते आणि खरंच माझे खरंच खूप सारे असे सबस्क्राईब, मी एक सबस्क्राईब झाला की मला आनंद होई, 2 झाला की आनंद होई. खरंच मी खूप वाट बघितली 1000 सबस्क्राईब होईपर्यंत. तर फायनली आज माझे 1000 सबस्क्राईब कंप्लीट झाले आहे. तर मी खरंच खूप खुश आहे. तर नमस्कार, तुमची पण तयारी झाली आहे का भोगीच्या भाजीची? तर उद्या मी बनवणार आहे 12 मिसळ्यांची भाजी. तुमची पण तयारी झाली असेल ना 12 मिसळ्यांची भाजी बनवण्यासाठी? तर माझी पण चालू आहे तयारी. तर उद्या 12 मिसळ्याची भाजी बनवायची आहे. खूप सारे पदार्थ म्हणजे खूप साऱ्या भाज्या मी आता निवडून घेणार आहे. तर उद्या भोगीसाठी लागणाऱ्या भाज्या मी सर्व आणल्या आहेत बाजारातून, काही शेतामधून. खूप साऱ्या भाज्या आहेत उद्या बनवायच्या आहेत भोगी. तर सकाळी सकाळी मी भोगीची भाजी बनवणार आहे मस्त अशी 12 मिसळ्यांची. तर 12 मिसळ्याची भाजी ही आमच्या इथे बनवतात, तुमच्या इकडे बनवतात का ते कमेंट करून सांगा. तर भोगीच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा House wife Marathi चॅनलकडून. तुम्हाला मकर संक्रांतीच्या पण ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा, कारण लाईव्हमध्ये मी उद्या घेते का नाही काय माहिती, टाईम मिळतो का नाही लाईव्ह घ्यायला, त्याच्यामुळे ॲडव्हान्समध्येच मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते आणि भोगीच्या पण देते. तर मी असा ही कांद्याची पात बारीक अशी चिरून घेते, छान मस्त अशी बारीक पात चिरून घेते. चॅनलवरती House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी कांद्याची पात चिरून घेते आणि मी सर्व 12 भाज्या पण निवडून घेणार आहे. उद्या सकाळी म्हणजे सकाळी सकाळी बनवणं होणार नाही ना 12 मिसळ्याची भाजी, म्हणजे सकाळी सकाळी बनवायला खूप वेळ लागतो तयारी करायला. तर त्या मी आत्ताच तयारी करून घेणार आहे. सर्व गाजर, दोडके, टोमॅटो, आलू, तुरीचे सोले, हरभऱ्याचे सोले, मेथीची भाजी, शेपूची भाजी असं सर्व भाज्या मी घेतल्या आहेत, सर्व आणले आहेत. आता ह्या सर्व मी अशा निवडून आत्ताच ठेवते, म्हणजे सकाळी सकाळी गडबडीत ती भाजी म्हणजे निवडायला अवघड जातं त्यासाठी. तर ज्या ओलसर भाज्या आहेत त्या मी सकाळी चिरणार आहे आणि ज्या आत्ता कोरड्या आहेत तशा आत्ता मी चिरून घेणार आहे. तर चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करायला विसरू नका. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, welcome.
तर अगोदर मी पातच चिरून घेते, कारण खूप सारी पात आहे चिरायची. नंतर सर्व भाजी चिरून घेते. तर ही भाजी खूप छान असते खायला पण आणि चपातीसोबत खा तुम्ही, खरंच खूप छान लागते ही कांद्याची पात. आणि ही वाळवली की मसाल्यामध्ये टाकायला पण खूप छान असते. याचा खूप उपयोग आहे कांद्याच्या पातीचा. तर कवळी अशी भाजी आहे. मी काही भाजी बनवण्यासाठी पण चिरून घेते आणि काही वाळवण्यासाठी पण चिरून घेते, कारण शेतामधून आणली आहे कवळी अशी भाजी. खूप सारी भाजी आणली आहे शेतामधून त्याच्यासाठी. तर खूप सारी भाजी मी अशी आणली आहे. तर ही वाळवण्यासाठी मी चिरून घेते. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, welcome. तर अशी भाजी मी सर्व चिरून घेते, नंतर 12 मिसळ्याच्या भाजीची तयारी करते. तर आता संक्रांतीचे जर खूप खूप काही कामं आहेत, कारण तिळगुळ बनवायचं आहे, तिळाचे लाडू बनवून घ्यायचे आहे, तिळगुळ काढायचं आहे, शेंगदाण्याचे लाडू पण बनवायचे आहेत. खूप सारे काम बाकी आहे. तर खूप सारं काम बाकी आहे. पण सकाळी सकाळी उद्या भोगीची तयारी, नंतर परवाच्या दिवशी पण सकाळी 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 तिकडे जायला लागतं वाण द्यायला.
मी करून देतो बराबर.
विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये आम्ही वाण द्यायला जातो.
नाही रे.
तर ती पण सकाळी तयारी करतात. तर आमच्या इकडे आम्ही सकाळी सकाळी तिळवा ते बनवून घेते, तिळाचे लाडू बनवून घेते, सर्व काही बनवून घेते.
हे नाही रे. दादा.
House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, welcome.
तिकडं इथं इथं इथं.
तुम्हाला माझ्या चॅनलवरती स्वागत आहे, welcome. प्रयत्न केल्यावर यश मिळतं, म्हणून प्रयत्न तुम्ही करा, प्रयत्न करायला सोडू नका, खरंच तुम्हाला पण यश मिळेल. तर मी यूट्यूबवरती चॅनल चालू केला. खरंच मी खूप मला अगोदर वाटलं होतं की काहीच होणार नाही चॅनलवरती, आपल्याला कसे व्ह्यूज येतील, कसे सबस्क्राईब वाढतील, कसं काय होईल, पण काही नाही, सर्व होतं. केल्याने, प्रयत्न केल्याने यश मिळतं. तर खरंच प्रयत्न तुम्ही चालू करा. मी पण केले, माझे पण सबस्क्राईब पूर्ण झाले. खरंच मी आज खूप खुश आहे, माझे सबस्क्राईब कंप्लीट झाले आहेत 1000.
कुठे
तर मी खूप खुश आहे.
माझ्या
House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, welcome. मेथीची भाजी पण निवडून घेते भाजीमध्ये टाकण्यासाठी.
ते सगळंच मी तो करून देतो ना.
मी तुला बराबर करून देतो.
भाजी निवडून घ्यायची आहे याच्यामध्ये टाकण्यासाठी.
काही नाही करायचं. आणखी ते
शेपूची भाजी आणली आहे, मेथीची पण आणली आहे मी, गाजर आणले आहेत,
हे पाहिजे हे करून देतो मग ते
हरभऱ्याच्या डहाळा पण आणला आहे, म्हणजे टहाळ सर्व काही घेऊन आले आहे मी.
हे जरासं देणार का तुम्ही?
आणि आता ते मी सकाळची तयारी करून घेणार आहे, सर्व चिरून घेणार आहे, कारण टोमॅटो दोडका हे सकाळी चिरता येत नाही म्हणून आत्ताच, म्हणजे सकाळी टोमॅटो दोडका ते आता जर चिरला ना तर खराब होतो, म्हणून सकाळी सकाळी ज्या ओलसर भाज्या आहेत ज्या टिकत नाहीत त्या आम्ही सकाळी चिरून घेणार आणि ज्या टिकतात त्या आत्ताच चिरून घेणार आहे.
दोन नाही.
House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती असाच सपोर्ट असू द्या. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. मी अगोदरच्या लाईव्हमध्ये सर्व भाज्या दाखवल्या आहेत भोगीच्या, म्हणजे भोगीची भाजी कशी करायची. तर मी याच्या अगोदर 5 मिनटं अगोदर मी लाईव्हमध्ये आली होते, तर लाईव्हमध्ये मी आली होते तर त्याच्यावरती मी लाईव्हमध्ये टाकले आहेत भाज्या, म्हणजे भोगीच्या मी काय काय सामान आणलं ते सर्व टाकलं आहे. तर ते तुम्ही ती लाईव्ह जाऊन नक्की बघा.
करून दाखवतो.
आता लाईट गेली त्याच्यामुळे अंधार झाला आहे.
आणि हे
House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर लाईट गेल्यामुळे इथे खूप अंधार पडला आहे, तर सॉरी त्याच्यासाठी. तर अगोदर मी लाईव्ह केली 5 मिनटं अगोदर, तर त्या लाईव्हमध्ये जाऊन तुम्ही नक्की बघा मी भोगीचं काय काय सामान आणलं आणि भोगीची कशी तयारी केली ते तुम्ही जाऊन नक्की बघा. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी उद्या सकाळच्या भोगीच्या तयारीची सर्व काही मी म्हणजे सर्व काय काय आणलं भाजी ते मी अगोदरच्या लाईव्हमध्ये टाकली आहे, तर ते तुम्ही जाऊन नक्की बघा, तुम्हाला पण आवडेल. अगोदर मी लाईव्ह केलं होतं ना त्याच्यावरती. Welcome house wife Marathi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असा चॅनलवरती सपोर्ट असू द्या. House wife Marathi चॅनलवरती आलं ना तर काम करायचं, कारण रोज डेली व्हिडिओ टाकायचे, असं आज टाकले उद्या टाकले असं करायचं नाही. कारण आपण जेव्हा यूट्यूबवरती कायम राहतो ना तेव्हाच आपल्यालाच आपल्या चॅनलवरती आपलाच चॅनल ग्रोथ होतो, आपल्या चॅनलवरती फायदा होतो, हे मला आत्तापर्यंत कळालं आहे एका वर्षामध्ये. तर तुम्ही व्हिडिओ रोज टाकायचे, डेली
आणखी
चॅनलवरती रोज डेली व्हिडिओ टाकायचे. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to live chat,
हे चिपकते.
welcome to live chat. Housewife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी ही भाजी अशी मस्त बारीक चिरून घेते कांद्याच्या पातीची.
House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला पण रेसिपी व्हिडिओ बघायला आवडतात का ते नक्की मला सांगा. कार्तिक
जमून
House wife Marathi चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
मी जमून देतो, मी जमवतो.
Welcome to live chat. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. असा चॅनलवरती सपोर्ट असू द्या माझ्या. House wife Marathi या चॅनलवरती सपोर्ट असू द्या. Welcome to. तर आता मी तुम्हाला दाखवते की मी भोगीची काय काय तयारी केली आहे. तर तुम्हाला मी आता दाखवते काय काय तयारी केली आहे. तर House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी खूप सारे पदार्थ आता घेतले आहे, ते तुम्हाला दाखवते. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to house wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला मी दाखवते, हे बघा. तर मी तुरीच्या सोले, हरभऱ्याचे सोले घेतले आहेत आणि तुरीचे सोले घेतले आहेत. हे दोन दोडका घेतला, वांगी घेतली आणि आलू हे घेतलं आहे. तर हे आता मी बारीक चिरून घेते पाटावरती. तर मी तुम्हाला चिरून दाखवते. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome house wife Marathi या चॅनल, House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आता मी मस्त असं चिरून घेते.
ग्लासच आहे.
तर अगोदर मी हे गाजर चिरून घेते. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर 12 मिसळ्यासाठी मी हे गाजर चिरून घेते मस्त. गाजराच्या अशा बारीक बारीक अशा खपल्या बनवून घेते, म्हणजे सकाळच्या भाजीची तयारी करून घेते सर्व. तर हे गाजर असं बारीक बारीक चिरून घेते मी सकाळी भोगीच्या भाजी बनवण्यासाठी. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाजर चिरून घेते सकाळच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी. भोगीच्या भाजीची तयारी करते मी सकाळी सकाळी लवकर होत नाही ना त्यासाठी. तर गाजर बारीक चिरून घेते, सर्व भाज्या मी चिरून घेते 12 मिसळ्याच्या. तर सकाळी सकाळी मी 12 मिसळ्यांची भाजी बनवणार आहे भोगीची त्यासाठी. तर असं मस्त अशा बारीक बारीक चिरून घेते भाज्या मी.
तर नक्की बघा, तुम्हाला पण खूप आवडतील. तर भोगीची भाजीची रेसिपी मी उद्या चॅनलवरती टाकणार आहे की मी कशी भोगीची भाजी बनवली आहे 12 मिसळ्याची, ती तुम्ही नक्की बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. भोगीची भाजी खूप सारे पदार्थ मी टाकणार आहे, म्हणजे 12 अशा भाज्या बनवणार आहे मी, म्हणजे 12 भाज्या अशा तयार करायच्या आणि 12 मिसळ्याची भाजी बनवणार आहे आणि चॅनलवरती टाकणार आहे. तर House wife Marathi चॅनलवरती जाऊन ही भोगीची भाजी नक्की बघा. तर लाईव्हमध्ये मी तुम्हाला भाजी चिरून दाखवते आणि या रेसिपीचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे माझ्या चॅनलवरती, तो उद्या 3 वाजून 15 मिनिटाला नक्की बघा. लाईव्हमध्ये मी तुम्हाला 12 मिसळाची भाजी म्हणजे काय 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 तयारी केली ते दाखवते आणि उद्या चॅनलवरती माझा व्हिडिओ अपलोड करते आहे मी. 3 वाजून 15 मिनिटाला हा भोगीच्या भाजीचा व्हिडिओ येईल, तो बघा नक्की जाऊन. तर असं बारीक चिरून घेते मस्त. गाजराचा खूप मान असतो भोगीच्या भाजीमध्ये, गाजर, बोरं, जाम याचा खूप मान आहे भोगीच्या भाजीच्या दिवशी, त्यासाठी. तर हे गाजरं मी चिरून घेते मस्त, याचा खूप मान आहे उद्या, त्यासाठी. तर बारीक अशी चिरून घेते मी मस्त. House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, welcome. तर बारीक असं चिरून घेते मी मस्त, सर्व भाज्या अशा चिरून घेते. बघा मी गाजर आता हे चिरून घेतलं, आता मी वाटीमध्ये काढून घेते हे गाजर. जे सुके आहेत ते मी आता चिरून घेते आणि जे ओलसर भाज्या आहेत ना ते सकाळी चिरून घेते. तर आता मी हे असं चिरून घेतलं, हे बघा मी हे चिरून घेतलं. हे सोले घेतले आहेत चिरून आणि हरभरे पण घेतले आहेत. आता टोमॅटो, हा आलू आणि दोडके, वांगी, हे बघा हे दोडके वांगे सकाळी चिरायचे आहेत, सकाळी सकाळी चिरणार आहे मी, कारण आता चिरले ना तर सकाळी खराब होतात त्यासाठी. तर हे सकाळी चिरावं लागेल मला, आता नाही चिरायचं जमणार, कारण आता चिरलं तर खराब होईल त्यासाठी. तर हे 2 बोरं आहेत भाजीमध्ये टाकण्यासाठी आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 2-4 आणि मी कांद्याची पात पण चिरून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर पण, म्हणजे कोथिंबीर पण चिरून घ्यायची आहे. तर खूप साऱ्या भाज्या अशा चिरून घेणार आहे मी. तर House wife Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, welcome house wife Marathi, welcome channel. असा चॅनलवरती सपोर्ट असू द्या. आता मी माझी लाईव्ह इथेच थांबवते, धन्यवाद.